महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
बोला ना. क्या बात है, वाह! Birthday to you, happy birthday to you. बार बार दिन आए. क्या बात है, वाह! शानदार. 75 साल की बहुत बहुत शुभकामनाएं. हमारे संजय वार्ता के मुख्य संपादक शिवनाथ जी राठी साहब एक आदरणीय व्यक्तिमत्व है और आप सभी के मित्र परिवार की तरफ से उनको बहुत बहुत शुभकामनाएं, धन्यवाद. आता पोट पूजा करायची सगळ्यांना घाई झालेली आहे, तरी सर्वांसाठी आता केकचा कार्यक्रम झालेला आहे. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर मधील एक सामाजिक कार्यकर्ता आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ॲक्टिव्हली भाग घेणारा कार्यकर्ता म्हणून ज्यांचं नाव अत्यंत आदरानं घेतलं जातं, असे ज्येष्ठ पत्रकार, संजय वार्ताचे संस्थापक अध्यक्ष, संस्थापक संपादक श्री शिवनाथजी राठी यांचा जन्म दिवस आहे. 75वा त्यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहाने अदालत रोड, जालना रोडवरील एका हॉटेलमध्ये साजरा केला. त्या निमित्तानं त्यांच्या सर्व कुटुंबातील सदस्य, त्याचबरोबर त्यांचे पत्रकार मित्र, अधिकारी, समाजसेवक, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य अत्यंत आरोग्यदायी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज आम्ही 75वा त्यांचा वाढदिवस साजरा करतोय, पण अशाच प्रकारे त्यांचा 100वा वाढदिवस सुद्धा साजरा करण्याची संधी परमेश्वर आम्हाला देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपच्या वतीने संधी द्याल का? जर त्यांनी भाजपकडे मागणी केली तर त्यांचा विचार नक्की करू असं मी सांगतो.
तुम्ही यांनी त्यांना, सौ सुशीला राठी मॅडम यांनी त्यांना संसारामध्ये अतिशय चांगली साथ दिलेली आहे आणि त्यांच्यामुळेच मला असं वाटतं की राठी साहेब आयुष्यामध्ये पुढे पुढे गेलेले आहेत. त्यांना देखील मी या राठी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त स्वास्थ्य आणि चांगलं जीवन त्यांचंही पुढचं जावं अशी मी आशा व्यक्त करतो. आणि या दोघांनीही अतिशय एक आदर्श अशा प्रकारचं जीवन व्यतीत केलेलं आहे. त्यांच्या घरी तीन कुटुंब आज एका ठिकाणी आजच्या युगामध्ये राहत आहेत. तर खरोखर सौ राठी यांचं योगदान खूपच मोठं आहे याच्यामध्ये असं म्हणावं लागेल. त्या दोघांनाही माझ्या अनेक अनेक वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
शेजारी तसेच मला वडिलांच्या जागी असलेले श्री शिवनाथ राठीजी, मी इथे 1.5 वर्षाआधी संभाजीनगर आल्यानंतर त्यांची आमची ओळख झाली आणि या 1.5 वर्षामध्ये त्यांनी मला प्रत्येक सुखदुःखामध्ये खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केलेला, आधार दिलेला आहे. आणि त्यांचा आधार तसेच ते एकदम चांगले शेजारी ते आम्हाला मिळालेले आहेत. माझ्या एरियाचा कायापालटसुद्धा त्यांच्यामुळेच मला करणं शक्य झालेलं आहे. जसं संभाजीनगरचे संजय वार्ताचे संपादक आहेत आणि संभाजीनगरची त्यांना इत्यंभूत माहिती आहे, त्यामुळे मला सुद्धा महावितरणचं काम करत असताना संभाजीनगरच्या काही गोष्टींबद्दल त्यांच्याकडून खूप चांगला सपोर्ट मिळत असतो. ते सांगत असतात की आपल्याला याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करायची आहे वगैरे सगळ्या गोष्टी ते आम्हाला सांगत असतात. तर अजय शिवनाथ राठीजी यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच त्यांचं पुढचं आयुष्य हे त्यांना दीर्घायु लाभो, तसेच त्यांना आरोग्य राही व्हावं अशा ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मारवाड़ी महासभा का महामंत्री, आज हमारे ज्येष्ठ मार्गदर्शक, विविध संस्थाओं के ऊपर कार्यरत और ऐसा व्यक्तिमत्व है कि हमारे जैसे यंग जवान लोगों को इनकी तरफ से संदेश लेना चाहिए कि 75 साल होते हुए भी अभी भी सदाबहार व्यक्तिमत्व है उनका. ये बहुत बड़ी बात है.
विविध संस्थाओं पे काम करते करते समाज के साथ और हमारे जैसे सब कार्यकर्ताओं को साथ में लेके चलना, ये बहुत बड़ा कार्य उनका अभी जो चालू है, उसके लिए मैं उनको बहुत बहुत आभार मानता हूँ, धन्यवाद देता हूँ। आज उनका 75वां जन्मदिन है. 75वां जन्मदिन के ऊपर मैं हमारे छाजेड परिवार की ओर से उनको बहुत बहुत बधाई देता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परममित्र आणि औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमधील एक सळसळतं व्यक्तिमत्व, प्रत्येक कामामध्ये स्वतःला झोकून देणारे आदर्श पिता, त्याचप्रमाणे एक अत्यंत कुटुंबवत्सल गृहस्थ आणि या शहराची इत्यंभूत माहिती असणारे गृहस्थ. गेली कित्येक वर्ष, जवळपास 25 ते 30 वर्ष माझा आणि त्यांचा सहवास आहे. मी त्यांना विसरू शकत नाही. ते मित्र आहेत, ते सतत माझ्याबरोबर राहिलेले आहेत आणि सतत माझ्याबरोबर राहतील. दिन रह जाते हैं कहानी बनकर, बातें रह जाती है यादें बनकर, पर दोस्त तो हमेशा दिल के करीब रह जाते हैं, रहते हैं, कभी मुस्कान बनकर और कभी आंखों में पानी बनकर. राठी साहेब, हे खरोखरच आपण एक कुटुंबवत्सल आणि आदर्श व्यक्तिमत्व आहात. औरंगाबाद शहराची, छत्रपती संभाजीनगर शहराची अतिशय आपल्याला चांगली माहिती आहे. सर्व क्षेत्रामध्ये आपण योगदान देत असता, मग ते सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, कोणतंही क्षेत्र असो, तरी आपण पुढं होऊन आपण सगळी कामं करत असता. आपला मित्रपरिवार अत्यंत चांगला आहे, मोठा आहे, सगळेजण आपले मित्र आहेत आणि अत्यंत स्नेहपूर्ण आपण सगळ्यांशी वागत असता. आपलं स्वास्थ्य चांगलं आहे, असं स्वास्थ्य आपलं 100 वर्षापर्यंत चांगलं राहावं अशीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. वाढदिवसाच्या आपल्याला अनेक अनेक मी शुभेच्छा देतो. दिन महीने गुजर जाते हैं, लेकिन दोस्त हमेशा साथ रहते हैं. आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. आणि जीवनामध्ये जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी. कुछ भी नहीं रहता यारो दुनिया में, रह जाती है दोस्ती. ये दोस्ती कायम रहे, ऐसे ही हम साथ रहे और ऐसे ही आप आगे बढ़ते रहे. आपके स्वास्थ्यपूर्ण जीवन के लिए आपको हजारों हजारों शुभकामनाएं. Happy birthday to you, Rathi.
Shivnathji Rathi साहेब, आम्ही तीन भाऊ आहोत. लहानपणापासूनच त्यांनी आम्हाला खूप पुढे नेण्यासाठी खूप मेहनत घेतली. एकदम सुरुवातीच्या हलाखीच्या काळापासून ते आज आम्ही सर्व तिन्ही भाऊ आणि आमची मुलं ही या ज्या स्टेजवरती आहेत, यामागे पोहोचण्याचे एकमेव कारण म्हणजे आमचे वडील. त्याचबरोबर त्यांनी सुरुवातीला वर्तमानपत्राची सुरुवात केली होती, साप्ताहिक संजय वार्ता म्हणून, जवळपास आजपासून 45 वर्षापूर्वी. त्यानंतर मागील 27 वर्षापासून सायंदैनिक संजय वार्ता हे वर्तमानपत्र आपलं चालू आहे. त्यामध्ये त्यांचं मौलिक मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लाभतं.
आम्ही तिघा भावांना, हे आमचे मोठे भाऊ संतोषजी राठी, हा छोटा भाऊ सचिन राठी, हा आता पॉलिटिक्समध्ये पण आहे आणि आमची मुलं, तिघांची मुलं आहेत. आज तिन्ही मुलं, आमची मुलं सुद्धा चांगल्या क्षेत्रामध्ये व्यवस्थित होत आहेत. इंजिनियर, CA, even आमच्या ज्या मुली आहेत त्याही इंजिनियर, CA झालेल्या आहेत. त्या सगळ्या त्यांच्याच आशीर्वादामुळे, आमची आई आणि वडील या दोघांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
हम औरंगाबाद टाइम्स और Abdul Jabbar, chief promoter, Maharashtra state high court के तरफ से बहुत बहुत मुबारकबाद देते हैं और उनकी दुआ करते हैं कि उनकी उम्र 1000 साल बढ़े.
साहेबांना आमच्या पूर्ण टीमतर्फे, इंडियाना ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही आमचं खुशनशीब आहे की सरांचा वाढदिवस आमच्या हॉलमध्ये होत आहे आणि असं आम्हाला कंटिन्यू भाग्य लाभत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Doctor Shri Munglikar साहब, हमारे कार्यकुशल चीफ इंजीनियर पवन कुमार जी, हमारे समाज के नेता रामविलास जी सोनी, गोपाल जी अजमेरा, जादू जी, औरंगाबाद टाइम्स के संपादक शोएब भाई खुसरो और सभी हमारे यूट्यूब के संपादक, मुझे बहुत ही खुशी हो रही है कि आप मेरे बहुत वक्त पे आप आए और भगवान ने आपको भेजा. ये दिल से जो तार मेरे सोनवणे के बहुत जुड़े हुए हैं और ये सोनवणे जो कर रहा है कार्य गांव में संपादकीय के नाते से, ये सराहनीय है, ऐसा मैं कहूँगा. उसका कारण ऐसा है कि मैं जो जो जिस ढंग से इसको मालूम है, कोलेकर को मालूम है मेरा कार्य की शैली और सोने वैसी चल रहा है, सबको मिलना, सबको स्वागत करना, सबको गले लगाना, इसलिए मैं बहुत खुश हूँ. लोग कुछ भी बोले, औरंगाबाद में 200 यूट्यूब है, यूट्यूब वाले ऐसे हैं, सरकार के डिपार्टमेंट लोग बोलते हैं हम यूट्यूब को नहीं बुलाएंगे, तो उसके लिए मैं सोनवणे को विनती करता हूँ, सोनवणे जी, औरंगाबाद की एक टीम बनाओ, उस टीम में एक राजेंद्र राणा जैसे जो बड़े बड़े शोएब जैसे लोग हैं, उनको एक सलाहकार मंडल में लेटर पैड पे नाम छापो और अपन एक मुख्यमंत्री को निवेदन देंगे कि भाई, हमने क्या चोरियां करे या हमने किसका नुकसान करे. यूट्यूब रात दिन मेहनत करते हैं, उनके उनके एरिया के वो राजा है. लोकमत दिन का राजा है, संजय वार्ता शाम का राजा है, यूट्यूब गर्मी का राजा है, तो उसको भी पूरा सहकार्य शासन ने देना चाहिए. मैं उसमें लीड लूंगा, आप पदाधिकारी सब बनो, मैं कार्यकर्ता बन के आपके साथ मुंबई चलूंगा, दिल्ली चलूंगा और मुझे विश्वास है, अभी डॉक्टर कराड़ भी आ रहे हैं, उनको चिपको और उनको बोलो कि दिल्ली में हमारे काम तुमने करने को है. मैं उनको बोलता है, जाहिर करो,
दिल्ली में अपने को रहने की सोय वो करेंगे और अपना काम वो करके जाएंगे. मैं कराओ को दबा के बोलूँगा और वो करेंगे, मुझे भरोसा है. तो आप आए, मुझे बहुत अच्छा लगा. राठी परिवार आपका विनम्र सलाम करता है आपको कि आप आए, बहुत बहुत धन्यवाद. आप भोजन के बगैर जाना नहीं और ऐसे मेरे कार्यक्रम को आए. अभी किसी ने सवाल किया कि अगले प्रोग्राम क्या है. मैं औरंगाबाद की 18 संस्थाओं में हूँ. Lions Club, Giants Group, City Club और प्रेरणा ट्रस्ट, जहाँ हम 65 बच्चों को दोनों टाइम फ्री में खाना खिलाते, उनको साइकिल, अपंग है वो, अपंगों को हम खड़ू बनाना, फाइल बनाना, सिलाई, उसके बाद ये लाइटिंग का काम, ये सब सिखा के उनको नौकरी को लगाया. अभी तक 92 बच्चों को हमने नौकरी को लगाया. अभी दिवाली को मारवाड़ी महासभा की ओर से 151 साड़ियाँ बांटे, 151 मिठाई के डब्बे बांटे और 4 साइकिलें दी. और वापस मोंढे के ऊपर 2-4 दिन में हम साड़ियाँ बांटने वाले हैं और सिलाई मशीन भी देने वाले हैं. तो समाज के ओर से हम जितना होगा उतना प्रयास कर रहे हैं और यूट्यूब को आगे लाने की जवाबदारी मैं लेता हूँ. आप एक ही रखो, एक ही अगर है तो अपना बहुत बड़ी ताकत होती है. और दिल्ली बम्बई हमको लेटर पैड पे निवेदन दे के उनको पकड़ के, मुख्यमंत्री को पकड़ के अपने को क्या सहूलत मिलती है उनके नियम से देखना है. तो धन्यवाद, जय हिंद. आप आए, सभी मेरे मित्र आए, हमारे खास तौर पे मैनेजर सोमनाथ भाऊ यहाँ पे उपस्थित है मेरे लिए खास, उनका भी मैं आभार मानता हूँ. और खास तौर पे शोएब भाई का भी आभार, सभी का आभार. सुबह, हाँ, सुबह दो शब्द बोलेंगे, सुबह आशीर्वाद देंगे बोले. Thank you.